पाच तालुक्यांचे कार्यक्षेत्र असलेल्या वसंतदादा सहकारी साखर कारखान्याच्या विक्रीची प्रक्रिया अखेर अंतिम टप्प्यात आली आहे. केंद्रीय सहकार मंत्री Amit Shah यांच्या अध्यक्षतेखाली National Cooperative Development Corporation NCDC यांच्या नियंत्रणातील DRT कोर्टाच्या आदेशानुसार येत्या 20 ऑगस्ट 2025ला कारखान्याची ऑनलाईन लिलाव प्रक्रिया पार पडणार आहे. या संदर्भात अधिकृत नोटीस वसाका कारखान्याच्या प्रवेशद्वाराजवळ लावण्यात आली आहे. या निर्णयाला विरोध असूनही विक्री प्रक्रिया पुढे नेण्यात येत असल्यानं कामगार आणि सभासदांमध्ये संतापाची भावना आहे. NCDCच्या थकबाकीच्या आधारे विक्रीची प्रक्रिया सुरू करण्यात आली असली तरी प्रत्यक्षात कारखान्यावर सर्वाधिक कर्ज हे इतर राष्ट्रीयीकृत आणि सहकारी बँकांचं आहे. यामध्ये शिखर बँकेचं 124 कोटी, कारखान्यातील कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन, प्रॉव्हिडंट फंड आणि इतर मिळकत मिळून 41 कोटी, HDFC बँकेचे 34 कोटी, त्याचबरोबर इतर बँकांचेही कोट्यावधी रुपयांचे कर्ज प्रलंबित आहे. अशा स्थितीत केवळ NCDCच्या थकबाकीच्या आधारे लिलावाची प्रक्रिया राबवली जात असल्यानं इतर वित्तीय संस्थांनी आक्षेप नोंदवला आहे की हा प्रश्न अनुत्तरित आहे. त्यामुळे कारखान्याच्या खरेदीवर खरेदीदार मिळाला की प्रत्यक्ष विक्री होऊ शकेल का, याबाबतही शंका निर्माण झाली आहे. दुसरीकडे कारखाना सुरू राहावा यासाठी प्रयत्नशील असलेले कामगार, माजी कर्मचारी आणि सभासदांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. मागील आठवड्यामध्ये वसाका पुन्हा सुरू करावा यासाठी आमरण उपोषण करण्यात आलं होतं. त्यानंतर जर कारवाई झाली नाही तर शिखर बँकेच्या मध्यवर्ती कार्यालयावर बिराड मोर्चा काढण्याचा स्पष्ट इशारा वसाका मजदूर युनियनकडून देण्यात आला आहे. सध्या कारखान्याची एकूण अंदाजे मालमत्ता 400 कोटी रुपयांच्या पुढे असून एकूण थकीत देणी 300 कोटींच्या वर आहेत. त्यामुळे विक्री झाली तर त्या रकमेमध्ये सर्व थकबाकी फिटेल का, कर्मचाऱ्यांचे हक्क शिल्लक राहतील का, यावर प्रश्नचिन्ह उभं आहे. कारखान्यातील कर्मचाऱ्यांचे प्रॉव्हिडंट फंडांची दोन खाती एकत्र करण्याची गरज असून ग्रॅज्युएटी, फायनल पेमेंट, थकीत वेतन, त्याचबरोबर रोजगार प्रश्न सुटावा यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी होतीये. वसाका पुन्हा सुरू झाला पाहिजे यासाठी एकजुटीनं संघर्षाची गरज असून 28,000 सभासद, 700 कामगारांचं भविष्य वाचवण्यासाठी आता कोणी पुढे येईल का हे पाहावं लागेल. ही विक्री प्रक्रिया केवळ आर्थिक व्यवहार न राहता हजारो कुटुंबांच्या भवितव्याचा निर्णायक टप्पा बनली आहे. यावर त्वरित आणि योग्य तोडगा न निघाल्यास आंदोलनाच्या ज्वाळा अधिकच तीव्र होतील हे निश्चित.
आज आपण वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याच्या वाल कंपाऊंडजवळ उभे आहोत. वसाकाची दुरावस्था आणि 10-11मध्ये चांगल्या स्थितीत बांधलेली दगडी भिंत आज पडलेली आहे आणि त्या दगडी भिंतची दुरावस्था झालेली आहे. ती नैसर्गिकरित्या पडली का पाडली गेली हा संशोधनाचा विषय असून यामध्ये व्यावसायिक आणि शासनाने त्वरित लक्ष घालावं आणि हा वसंतदादा पाटील परत एकदा सुरू व्हावा अशी तमाम शेतकरी आणि कामगारांची इच्छा असून माझी कामगारांच्या वतीने आणि शेतकऱ्यांच्या वतीने मी शासनाला विनंती करतो की हा कारखाना तात्काळ चालू करावा आणि परत एकदा हे वसाकाचं किंवा या कसमादेचं वैभव पुनरुज्जीवित करावं अशी मी शासनाकडे विनंती करतो आहे.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कुवर, कळवण.